देश शिरवाडे गावात एसटी बस थांबत नसल्याने ग्रामस्थांच्या वतीने व उबाठा शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. गेल्या 8-10 महिन्यापासून देश शिरवाडे गावात बस थांबत नाही. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आले. तसेच त्या संदर्भात कल्पनाही देण्यात आली. आगार प्रमुख धुळे, आगार प्रमुख नंदुरबार यांना लेखी स्वरूपात पत्र देऊन देखील काही मार्ग निघाला नाही. तसेच त्यांनी लेखी स्वरूपात अधिकृत थांबा दिलेला नाही, परंतु 7-8 महिन्यांपासून कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही. म्हणून आज देश शिरवाडे ग्रामस्थांनी रास्ता रोको केला होता. सदर अधिकाऱ्यांना किंवा संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही तर 7 दिवसात पुन्हा तीव्र स्वरूपात
रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार एसटी प्रशासन व आगार प्रमुख जबाबदार राहतील, असे तुषार गवळी, तालुका प्रमुख ठाकरे गट पिंपळनेर, तसेच माजी उपसरपंच निलेश पगारे, तसेच ज्येष्ठ नागरिक संघ व समस्त गावकरी यांनी इशारा दिला आहे. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. अर्धा तास चाललेल्या आंदोलनामुळे वाहनातील लोकांना मोठा त्रास सहन करावा लागला. आंदोलनात देश शिरवाडे येथील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता 7 दिवसात व्यवस्था करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.